अंधेरी येथील शिधावाटप पुरवठा अधिकारी यांची चौकशी करा, पी बी कोकरे. महाराष्ट्र क्रांती संघटना अध्यक्ष पी बी कोकरे यांनी तक्रार करताच उत्कृष्ट दर्जाचे रेशनिंग मिळाले. अंधेरी येथील एका रेशनिंग दुकानात खराब रेशन येत असल्याची माहिती महाराष्ट्र क्रांती संघटना अध्यक्ष पी बी कोकरे यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने कोकरे यांनी छगन भुजबळ, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मंत्रालय, नियंत्रक शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई कार्यालय, जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय मुंबई उपनगर बांद्रा, जिल्हा तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी अंधेरी पश्चिम, उपनियंत्रक शिधा वाटप परिमंडल सांताक्रूज कार्यालय, शिधा वाटप अधिकारी, शिधा वाटप कार्यालय क्रमांक पंचवीस ड अंधेरी पश्चिम यांना पत्रव्यवहार करताच उत्कृष्ट दर्जाचे धान्य देण्यात आले. धान्य मिळाल्यानंतर शिधाधारकांनी कोकरे यांचे आभार व्यक्त केले. पण तेव्हा कोकरे यांनी एक प्रश्न उपस्थित केला की धान्य हे योग्य प्रकारे अगोदरच पुरवठा अधिकारी का देत नाहीत? उत्कृष्ट धान्य नेमके कुठे जात आहे? यात कोणता गैरप्रकार होत आहे का? या प्रकरणी आता पुरवठा अधिकारी यांची चौकशी होणे आवश्यक असल्याचे जागृतशी बोलताना सांगितले. तसेच अंधेरीत अनेक ठिकाणी रेशनिंग दुकानदार कमी रेशन वाटप करत असल्याचे सांगितले व लवकरच सर्व दुकानांची चौकशी करणार असे सांगितले. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.